चल कुठे जाऊया? सगळे कामं करतात, घरी कमी नाही आहेत आता. बघ चप्पल कशाला घेतलंस? सिडू बघा बसली इकडे. सिडू Golden मस्ती अंगात कशी रे. ए मार खातेलस आता. चप्पल घे, हे घे, ओरडते तुला ते बघ, ओरडतले Golden. काय तरी रागवते. अरे काय बघतोस? हे तू हळू जा, त्यांका ढकलशी तर Golden त्याका जाऊ दे पुढे येत
तू फसणार बघ, तुला नाही जमणार इकडून यायला.
फसलो जातो. हे Golden वाटणार इकडे पुढे. सुडी काय या
तू कसं गेला तू?
हम्म बसायचं असं गादीवर, इथे बस अशी, ते आहे जागा ही बघ, असे बसायचं. आलंस तू हे बघ इथे गोडी, हे गोडी
बघा तुमची माती बघ तरी समोर गेलं दगडाकडे चालता होता कुठं कुठं असतो म्हणजे काय
दम आलास काय ना, दमलस काय इथे बसायचं, कळलं काय रे? आपल्या
जास्त नाही
चिडू
तुम्ही I T return भरत नाही ना काय?
ये ये तिकडे सावलीत जा.
आता करू घेऊन डाऊन पण जास्त बसतं विदाऊट आपण करत आहोत बरोबर का? पण तुका लोन किती होतं बघू, नव्वद टक्केच लोन असतं
ऊन ऊन
ग्रीन ग्रीन नव्वद टक्के लोन, दीड एक लाख रुपये भरू पाहिजे बघ, दीड एक लाख रुपये कॅश नाही त्यांचा.
उन्हात नको राहूस.
को ऑप को ऑप सांगितलं, को थोडक्यात सगळं करतो.
बसायचं घरात शांत, तर येणार कळलं, इथे बसून राहतो. तर हे ऑफिसला गेलेत ना, तर आता गोल्डनचा दरवाजा बंद केला आणि इथे आतमध्ये ठेवलाय, तरी पण त्याचं लक्ष आहे ना तो बाहेर, तरी पण तो दरवाजा ना उघडायचा प्रयत्न करतो. कुठे जाणार नाही, मी आहे ना. इतकी येऊची हौस असते ना इकडे, मला गावी न्या गावी न्या. आता हा इथे जातोच कशाला तिकडे, मी आहे ना इथे, गप बसायचं. आवाज ऐकतोय त्यांचे. अकरा वाजून गेले, सव्वा अकरा, आणि आज चरीचं काम सुरू आहे. आणि Golden आमचं असं बसलाय गप्प. स्वीटी मागाशी ना मी गेले ना तर माझ्या पाठून परत गेली आणि परत आली नाही घरात, तिथेच कुठेतरी थांबली असणार आहे सावलीत. तिला सांगत होते ये घरी, तर मग ऐके ना. तर हा गप्प राहिलाय, नंतर मग दंगा करेल. आणि ह्याची मस्ती जास्त त्याच्या आईसोबतच असते, बाकी कोणासोबत तेवढी मस्ती नसते. मग ती आली का हा अति करून दाखवतो. मग त्याला माहिती आहे ती आप-, ओरडत नाही आहे, आपले लाड करते, त्याच्यामुळे मग ते जरा असतो. बसलाय बघा कसा तो. साहेब बसले आहेत आमचे, दमलाय पण ते फिरायची हौस भरपूर आहे. चंपा तिकडे बाहेर बसली आहे आणि शेठ आमची इकडे घरात. पण चंपा बाहेर बसून सुद्धा उगाच फिरत नाही बसत कुठे, गप्प असते घराजवळच बसून कुठेतरी. पण हा नाही, हा सगळीकडे फिरत राहणार, चैन नाही पडत नाही तर फिरल्याशिवाय. रात्री पण आता ते काम चालू होतं ना, तो सारखा म्हणजे ते घरात इतका दंगा केला ना काल त्याने, शेवटी मग आम्ही कंटाळलो आणि म्हटलं की चल म्हटलं सगळीच जण म्हटलं बाहेर जाऊन बसूया तिकडे. आता बघा गाडीचा आवाज ऐकला नाही, गाडीच्या लॉकचा आवाज बरोबर कळतो. नाही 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 जायचं नाही, जायचं नाही, अजिबात जायचं नाही का, येणार तो कळलं. बघा खिडकीतून बघतोय कसं तो, मला ते बरोबर कळतं, खिडकीतून बघायला पाहिजे. जा खिडकीवर बस, बस बघून बस जा अबू, खिडकीवर जा, तिथे जा. हा इथे इथे पण दिसेल, इथून दिसते का बघूया. ये ये इथून दिसणार. हम्म दिसली गाडी, दिसली गाडी, थोडीशी दिसणार तुला. बघतोय हा, पाय दिलास माझ्या पायावर. बाहेर नको जाऊ हा, बाहेर नको जाऊ, येणार जाऊन कळलं. जायचं रे Golden, मार खाशी. तेव्हा तिला लक्ष ठेवावं लागतो.
इकडे गॅसवर डाळ ठेवली होती. या दाखवते, इथून बघ, इथून नाही तेवढं दिसत आहे, पण अजून गाडी आहे. गाडी सुरू केल्याचा आवाज येतोय बघा. तू जाऊ नकोस, माझी कामं राहणार आहेत. ह्याच्या पाठीने जाईपर्यंत ब लक्ष ठेवावं लागणार, नंतर फिरला तरी चालेल, पण जिथपर्यंत जात नाहीत ना गाडी घेऊन, आता तिथे निघाले. ये दाखवते, ये, तेव्हा चाललं, तेव्हा चालले बघ, गाडी चालली बघ, तेव्हा समोर बघ, समोर बघ, तो बघ, बघितलास? थोडीशी गाडी दिसणार आहे तुला तिथून. तो बघ चालला, तो बघ बाबू, तेव्हा चालले. गाडी थोडी पुढे जाऊन दे, मग तुला पाठवेन बाहेर, नाही तर गाडीच्या पाठीने धावत जाशील, असं आहेस तू. त्याचं असं असतं ना की बाहेर पण फिरायचं असतं, क कणकवलीला पण जायचं असतं, कळसूला पण जायचं असतं, सगळीकडे फिरायचं असतं त्याला. असं कसं जमेल? का आवाज ऐकतोय कुठून, काय आवाज येत आहेत ते. दमायला झालं. आता थोडंसं आम्ही काम केलं, अजूनही आता बाकीचे सगळे करतात. मला आता किचनचं आवरायचं आहे. जेवण आता किती सव्वा अकरा झाले, अजून काय बनवलं नव्हतं, फक्त डाळ बनवली आहे. तर तो कुकर पण लावायचा आहे. आता जरा Goldenला थोडा वेळ बघते, गाडी जरा पुढे गेली ना काय मग त्याला पाठवणार आहे, तिथपर्यंत जरा लक्ष ठेवावं लागतं. ते तिकडे धावत जातो तो गाडीच्या पाठून, कुठे गेली आहे कुठे गेला बरोबर तो वास काढत जातो आणि ते त्याला बरोबर कळतं त्या बाबतीत. आणि आज माझं असं झालं आहे ना, इथे जीभ दुखती आहे ना, मला बोलायला पण येत नाही आहे नीट, असं झालं आहे. आणि काल ना पण म्हणजे त्याची थंडी होती, थंडी म्हणजे काय वारा होता, पण त्याला काही नाही फरक. बाहेर मस्त इकडे तिकडे फिरतच होत्या, एकटा अगं सोबत नको असते त्याला, त्यावेळी फिरत होता नुसता. आणि इतका काल दंगा केला घरात, शेवटी आम्ही कंटाळलो आणि त्याला बाहेर घेऊन गेलो, परत घरात आणलं, परत तसंच केलं. म्हणजे का आता आम्ही बाहेर सोड सोडायला पाहिजे त्याला, म्हणजे आम्ही कंटाळणार ना मग त्याला, इथे घरात दंगा केला का मग आम्ही कंटाळून त्याला बाहेर सोडणार आहे, त्याला माहिती झालं ना, त्यामुळे मग तसंच मग परत दुसऱ्यांदा बाहेर त्याला सोडलं. आणि सकाळी पण लवकर उठला आहे, मला वाटतं सहाच्या आधीच उठला आहे आणि नुसता म्हणजे काय मला बाहेर सोडा दरवाजाच्या बाहेर. आणि कसं इकडे सकाळी ना कोणाकडे तरी स्पीकर लागला, मोठ्याने अशी गाणी लागली होती ना, आणि त्यामुळे त्याला असं वाटलं की बाहेर माणसं वगैरे आली आहेत की असं काहीतरी झालं त्याचं. आणि तो सारखा सांगत होता की मला बाहेर सोडा, आणि आम्ही सगळे झोपलेलो होतो. म्हटलं अजून उजाडत नाही आहे चांगलं, आणि म्हटलं जरा उशीर उठूया ना, कामं दररोजचीच असतात म्हणा. तर मग तो काय ऐकायला तयार नव्हता. मग हे ओरडले त्यावेळी तो जरा शांत झोप झोपला नसणार आहे, जागाच होता, पण जरा शांत झाला. त्याच्यानंतर मग काय उजेडल्याबरोबर काय आम्ही सगळेच उठलो होतो. बघा दाखवतोय मी किती गुणी आहे तो. तर चला आता गाडी पुढे गेली आहे, म्हणजे मेन रोडला तिथपर्यंत तरी गेले असणार आहेत पुढे. त्यामुळे आता Golden गेला बाहेर तरी चालतोय आणि तो ना दरवाजा पण बरोबर उघडतो, त्याला ते बरोबर कळतं आता. चला माझं किचनचं आहे आवरायचं, भात वगैरे लावायचं आहे, तर लावून घेते आता. तर आता वाजलेले आहेत बारा आणि सगळं माझं जेवण पण आवरून झालेलं आहे. Goldenला आता मी फूड दिलं होतं खायला, कारण की ते सकाळपासून म्हणजे हे खाल्लं ना, केळी खाल्लं ना, ती बिस्किटं थोडी खाल्लं आणि त्याच्यानंतर काही खाल्लं नव्हतं. आणि त्याचं असं असतं की इकडे आल्यावरती त्याला ते पहिलं फिरायचं असतं आणि त्याच्यानंतरच त्याला म्हणजे खायचं असतं. त्याच्यामुळे आता सगळं सगळं फिरून झालं होतं आणि आता त्याला कळलं की आपल्याला भूक लागली आहे, आता आपण खाल्लं पाहिजे. तर फूड दिल्यावरती मग तो व्यवस्थित त्याने खाल्लं ते, नाही तर मग ना त्याच्या मनात नसलं तर तो नखरे करत राहतो. आता त्याने फूड खाल्लं नाही. हा बघा, हा बसला आहे आता इथे. आणि केळी दोन खाल्लं नाहीत. आता ना गेल्या वेळी ना क म्हणजे अशी एक कमेंट होती आलेली की त्याला फळं देऊ नका म्हणून खायला म्हणून. तर हे जे डॉग असतात ना तर ते फळं खातात आणि द्यायचे पण असतात फळं खायला. सफरचंद म्हणा, केळी, आंबा. आंबा जास्त प्रमाणात नाही पण थोडाफार देऊ शकतो. तर ह्याला आंबा खूप आवडतो, सफरचंद पण तो अगदी आवडीने खाणार. केळी तर असतातच, त्याची फेवरेट आहेत केळी. त्यामुळे जे लॅब्राडोर डॉग असतात ते तरी निदान फळं खातात एवढं तरी मला आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्याला फळं दिलेली आहेत. तर आता केळी खाल्लं त्याने, काल ॲपल खाल्लं, ते पण ना चांगलं सफरचंद असेल ना तर तो अगदी आवडीने खाणार. मग तो स्वतः अगदी तो जाणार आणि सांगणार की मला दे फळ, मला पाहिजे ॲपल म्हणून. तर संध्याकाळी पण त्याने अर्ध सफरचंद खाल्लं येताना इकडे येण्याच्या आधी. आणि साहेब आता दमले आहेत आमचे तसे, त्यामुळे तो बसलाय आता. हे बघा, हे मी घेत होते त्याच्याकडनं, त्याच्यासाठीच आणलं आहे मी ते, कारण त्याला इकडे कशी थंडी लागते ना म्हणून त्याच्यासाठी ते आणलं होतं. तो आता मला देत नाही आहे. आणि त्याला खरं तर विंटरसाठी म्हणजे थंडीसाठी ड्रेस पण घेतला होता, पण ड्रेस काय त्याला झाला नाही तो, म्हणून म्हणून मग हे केलं आहे. काय म्हणतात ते किचनमध्ये जरा बघ. हां, तर तो ड्रेस ना झाला नाही, त्याच्यामुळे मग त्याला आता तो रिटर्न केला आणि आता मोठ्या साईजमध्ये ड्रेस मागवला. उद्या परवापर्यंत येईल. म्हणजे माझ्या डोक्यात असं होतं ना की बाबा थंडीच्या आधी तरी त्याला ड्रेस यायला पाहिजे.